श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन. आपल्या केंद्रामध्ये आता आलेले अनुभव सांगणार आहे मी. आज अनुभव आलेले लाजू राहिले, त्याच्यामुळे मी बोलणार आहे. माधुरी राऊतचा बऱ्याच दिवसाचा, वर्षाचा प्रश्न होता लग्नाचा. तर तिने सांगितलं होतं मला. मी सरांना घेऊन त्यांच्या घरी गेले, सरांकडून सेवा दिली. त्याच्यानंतर गुरुचरित्राचं पारायण झालं. गुरुचरित्राचं पारायण झाल्यानंतर तिचं एकदम म्हणजे व्यवस्थित ठिकाणी चांगलं स्थळ भेटलं तिला, तिचं लग्न पण जमलं. आणि दुसरा अनुभव वैष्णवी राऊत, तिचा पिरियडचा प्रश्न होता. तिची मम्मी घरी आली होती, तर खूप मोठा प्रश्न होता. खूप डॉक्टर केले त्यांनी, खूप पैसे पण घातले, पण तो प्रश्न काही तिचा मिटत नव्हता. मग तवले सरांना सांगितलं, सरांनी सेवा दिली वैष्णवीला. वैष्णवीने सेवा केली, खूप सेवा केली वैष्णवीला, कारण खूप पारायण होते दुर्गा सप्तशतीचे, गुरुचरित्राचे, आणि तिचे पिरियड आता नेहमी यायला लागले. हा इतका मोठा प्रश्न होता वैष्णवीचा, एवढा मोठा प्रश्न स्वामींच्या सेवेतून सुटला. आणि खैरनारताईंचा एक प्रश्न होता, त्यांच्या मुलीला जॉब नव्हता. तर सरांना मी सांगितलं, सरांना घेऊन आम्ही त्यांच्या घरी पण गेलो होतो. त्यांच्या मुलीने सरांकडून सेवा घेतली, तिला पण जॉब भेटला. आणि सुनीता मॅडमचा एक खूप मोठा अनुभव आहे, तो दुःख पचू शकतं माणूस, आनंद राहू शकत नाही लय वेळ मनामध्ये. चला उठा.